सवय तुम्ही त्यांना लावा. त्यानंतर मुलांना मुलांनी जर चांगलं काम केलं तर त्या कामाची त्यांना शाबासकी द्या. जर तुम्ही मुलांना शाबासकी दिली तर त्यांच्यामध्ये त्यांची प्रशंसा केली तर त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. उदाहरणार्थ, आपल्या मुलाने एखाद्या मित्राला मदत केली तर तुम्ही त्याचं कौतुक करा. यामुळे त्याच्यामध्ये सहकार्य वृत्ती वाढेल आणि त्याचा आत्मविश्वास पण वाढेल. आणि आपल्या मुलाकडून जर चूक झाली असेल तर त्याला प्रेमाने समजून सांगा. त्यानंतर आपल्या मुलांसोबत दैनंदिन संवाद ठेवा. मान्य आहे, आज दो बऱ्याच घरांमध्ये दोन्ही पालक म्हणजे आई वडील हे जॉबसाठी बाहेर जातात, वेळ नसतो. ठीक आहे, विद्यार्थी येतात, तुम्हाला वेळ नाही, पण कमीत कमी झोपण्यापूर्वी तुम्ही विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांशी पंधरा मिनिट पंधरा वीस मिनिटे संवाद साधा की आज शाळेत काय झालं, काय शिकवलं, मित्रमैत्रिणींचं तुमचं काय झालं, बोलणं झालं. थोडंफार तुम्ही विद्यार्थ्यांशी मोकळे व्हा, जेणेकरून त्यांच्यामध्ये विश्वासाची पेरणी होईल की आपले पालक आपल्याशी बोलतायत. तुमच्यामध्ये जर संवाद राहिला तर एक विश्वासाचं नातं तुमच्यामध्ये घट्ट बनेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चुकीचे लाड आणि हट्ट मुळीच पुरवू नका. विद्यार्थ्याला मागितलं की लगेच दिलं, यामुळे काय होतं की किंमत राहत नाही वस्तूची. बघा, आपली पिढी, आपल्या पुढच्या पिढ्या यांनी त्यांच्या काळात काय केलं? ॲडजस्टमेंट. आपण म्हणजे कदाचित आपल्याला आठवतही नसेल की आपण आपल्या पालकांकडे कोणता हट्ट केला का, कारण आपल्याला आपल्या आईवडिलांच्या परिस्थितीची जाणीव होती, म्हणून आपणही मागत नव्हतो आणि त्यांनी दिलं नाही तरी आपण हट्ट करत नव्हतो.
खाली बसा तुम्ही खाली.
हे का? ही परिस्थिती. मग तुम्ही जर मुलं लगेच मागताय, तुम्ही लगेच त्या क्षणाला तुम्ही मुलांना अवेलेबल करून देताय, तर त्या मुलांना त्या गोष्टीची किंमत कशी कळेल? यामुळे मुलांचे चुकीचे लाड आणि हट्ट मुळीच पुरवू नका. त्यानंतर मोबाईल वापराची मर्यादा. आता मी मर्यादा हा शब्द वापरलाय, मोबाईल पूर्ण बंद करा असा नाही वापरलाय. याचं कारण असं आहे का मी सांगितलं बंद करा म्हणून तुम्ही बंद करणार नाहीये. तुम्ही म्हणजे कोण? तुम्ही पालक. मी पहिल्यांदाच सांगितलं, मुलं हे अनुकरणप्रिय असतात. मुलगा अभ्यास करतोय आणि वडील किंवा आई रील्स बघते.